हा.
काय झाले काकू?
काय झालंय काय कळतंय मग आम्हाला? आम्ही येडे माणसं, मध्ये डॉक्टर आहे, आम्ही बाहेर.
काय झालं होतं, कशासाठी ऍडमिट केलं होतं?
काय नाही, ते लेकर 4 वर्ष झालं होतं, ते काय केले, पिशवी साफ केले की गर्भ राहते, नंतर पिशवीत काही असलं तर मी तपास करता येते म्हणलं त्यांनी. मग ते तपासायला नेले.
कुण्या दवाखान्यात घेऊन गेलो होतो?
ह्याच्या काय हो आठवले घेऊन गेले.
हम्म, हम्म,
मग गेले ऑपरेशनला, झालं तर काय की बेहोश झाली म्हणे.
हम्म.
बेहोश ऑपरेशन करताना पण ते मध्ये काय काय करताना काय झालं काय नाही, त्या परमेश्वराला त्या डॉक्टरला माहिती, माझ्या लेकराला काय.
काय मागणी आहे तुमची?
तिथूनच बघा आणलं ते ॲम्ब्युलन्समध्ये. ॲम्ब्युलन्समध्ये वाटलं तर मी असं होणार ते असं नाही येणार रे बाबा त्याच्यात म्हणलं. मी दुसऱ्या गाडीनं आलो, मला करणार गेलं, मला काही सुधारणा गेलं.
काय मागणी आहे तुमची आता?
आता तुम्हीच विचार करा. माझ्या जावयाला लोकांना बोला, माझी लीन हाय सगळेजण, हिची सून, माझी लेक, माझी लेक गेली, माझी लेक गेली, माझी लेक लय गुणाची होती. तुम्ही काही तर न्याय पत्रकार, माझी लेक लय गुणाची होती. माझी लेक गरिबीमधून शिकून नोकरी लावून घेतली होती तिनं. आज मुंबईला ड्युटी होती माझ्या लेकीला. माझं थोडं पोझिशन होतं का गरिबीमधून शिकेल तर माझं लेकरू, माझ्या लेकराला कुठं उडकोय, कुठं उडको, तर काय करू, कुठं जाऊ मी? ह्या दवाखान्यात काही नाही झालं, इकडं झालंय.
माझं नाव आकाश बाबुराव पाटील आहे. माझी वहिनी होती, ते आचवलकर विद्यासागर आचवलकर त्या इथं ऍडमिट केलं होतं त्यांना की बाबा म्हणजे त्यांच्या पिशवीचं एक छोटं ऑपरेशन होतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते तिथं गेल्यानंतर डबल आपलं छोटं भुलीचं जे इंजेक्शन होतं ते छोटं द्यायच्या ठिकाणी त्यांनी मोठं ओव्हरडोस केले. उलटी होऊन जाग्यावरच जीव गेला. जीव गेल्यामुळं नंतर त्याचं रूपांतर आता ह्याला कसं सारवासारव करावं त्याच्यामुळं आणून बॉडीलाच इथं ऍडमिट केलेलं आहे सर त्यांनी.
कधी केले?
कमी तिथं 9:30 वाजता घटना झाली, 10 वाजता ऍडमिट केले तिथं
कधी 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 कधी?
आज का काल?
काल रात्री.
काल रात्री?
काल रात्री इथं ऍडमिट केले.
हम्म, हम्म.
चिकमुर्गे अमृत हॉस्पिटल.
मग डॉक्टरने काय सांगितले आता? कधी सांगितले तुम्हाला?
डॉक्टरनी आम्हाला सांगितले की पेशंटला अटॅक आलेला आहे.
हां.
हा,
आता डेथ झाले म्हणून कधी सांगितले?
डेथ झाली म्हणून आता 6 वाजता सगळे डॉक्टर जमा झाले एका ठिकाणी.
हम्म,
आचवलकर आले, परत आमच्या भावाला पण बोलून घेतलं.
हम्म,
भावाला बोलून घेऊन त्यांनी म्हटले की इथं तुमच्या ह्याचं डेथ झाले म्हणजे शॉक दिले. शॉक देऊन उगा ते सगळं रूपांतर हे सगळंच पहिलंच त्यांनी प्लॅनिंग करून ठेवलेले होते.
हम्म, हम्म.
प्लॅनिंग करूनच एक आंधी ह्याचा जीव चालत गेलेली बाई सर मारून टाकले, चालत गेलेली बाई.
डॉक्टरने बाहेरचे गुंड बोलवले म्हणून खरं आहे का?
हा
डॉक्टरने बाहेरचे गुंड पोरं बोलवलं म्हणून खरं आहे?
हा बोलवलते ना इथं काहीतरी एक 50-50 पोरं आलते सर आमच्या अंगावरती.
कोण होते ते पोरं?
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी एवढीच आहे, विद्यासागर अचवलकर यांचा जो काही हे आहे त्याचं रद्द करून टाकावं आणि त्याच्यावर जे काही आहे कायदेशीर कारवाई तात्काळ अटक करावं त्याला.
आणि या हॉस्पिटल
तुम्ही पोलिसात तक्रार केली आहे का?
पोलिसात तक्रार चालू आहे, आमचे वकील आलेले आहे, त्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही तक्रार दाखल करत आहे सर.
या रुग्णालयाबद्दल तुम्हाला काय आक्षेप?
या रुग्णालयाबद्दल आम्हाला ना इथल्या कुठल्या पेशंटला वगैरे आम्हाला त्रास द्यायचा नाही.
नाही,
फक्त ह्यांनी जे बॉडी जे ऍडमिट करून घेतले त्यांनी आम्हाला कल्पना द्यायची होती की बाबा आम्ही बॉडीला ऍडमिट करून घेतलो. आम्हाला त्यांनी कल्पनाच दिली. जाग्यावर जीव तिथं गेला, पण यांचं पण काम आहे का नाही, यांचा जीव गेलाय म्हणून ऍडमिट करून घेतात का सांगा बॉडीला? सर
म्हणजे ह्या पण डॉक्टरने तुम्हाला अंधारात ठेवलं असं तुमचं मत?
अंधारात ठेवले, 100% अंधारात ठेवले.
ठीक.
माझ्या अंदाजे आचवलकरांनीच बोलवले 100%.
दोघ जण बोलवले ह्याने तर त्याने पण दोघं बोलवले.
नाही नाही, आचवलकरांनीच. त्यांनी फोन चालू केले, आम्ही मध्ये बोललो, सर असं का केलो तुम्ही, असं का केलो, तो काय हे सर पण होते.
हम्म. हम्म.
नाही, बाहेरचे लोक काय धमकी दिली तुम्हाला?
नाही नाही, बाहेरचे लोक आले फक्त असं ताणून बघत होते, कारण आमचं तर पेशंट गेलेला आहे, त्यांची काय हिंमत होणार आहे सांगा तुम्ही. त्यांच्याच एका बहिणीने जीव गेलाय का नाही सांगा सर.
तुमचे भाऊ काय करतात?
माझा भाऊ इंजिनियर आहे, अगोदर तो पुण्याला होता, तिची नोकरी तिथं होती म्हणून मंत्रालयाला, त्यानं पण मुंबईला शिफ्ट झाला सर.
काय नाव आहे भावाचं?
भावाचा अमोल प्रभाकर पाटील आहे आणि त्यांचा नंदनी अमोल पाटील आहे.
आतो माझा नातू म्हणतंय, आतो मी बघा येऊन आला मध्ये म्हणत चल होतंय म्हणाल माझं लेकरू माय कुठलंही बीत लावले, कुठलं पाणी पाजिले, कुठलं का का केले माझ्या लेकराला, आधीच गेलाय लेकरू, पुन्हा काही करून काय देवाला रातभर ते बसले येऊन बघायचं आणि जाऊन देवाचं नाव घ्यायचं. महादेवा का केलं माझ्या लेकराला कोणीच काय करणार. पोलीस साहेब रात्रीच यायचं काम होतं, मला माहित नव्हतं, नाहीतर लगे रात्रीच बोललेले असते तुम्हाला. माझ्या लेकराला न्याय मिळाला असते, माझ्या लेकराला न्याय. त्यांची वटी भरला तर बी तुम्ही काही करू नका बघा. सांगलाले आई बोललाले तिची आई बोललाले आहे. आई तुझा धैर्य घट कर, आई तू चांगलं आहे आमच्यासाठी. माझ्या तीन लेकरं मोठी सगळ्याची लाडकी होती.
हम्म.
मेरा नाम धुळप्पा संग्रामप्पा ढगे, शिवनगर कॉलोनी में रहता हूँ मैं दोनों पर का हूँ।
कुठं राहणार?
डेड होने के बाद वो डॉक्टर इनको रिक्वेस्ट कराया, मैं ऐसा ऐसा हो गया है, कैसे करूँ, मेरे पास लाके एडमिट कर बाबा। एडमिट करे, डेड हो गए तो पेशेंट को। अब इन्हें 3-4 बजे डिक्लेयर कराया, डेड हो गए बोल के। ऐसे हालत है।
पेशंटला ऍडमिट करायचं कारण काय होतं?
आठवड्यापाशी काय तकलीफ काय होती?
आचोल्यापाशी पेशंटला ॲडमिट करायचे काय म्हणजे त्या मुलीला, एक मिनिट, मुलीला लेकरं होऊन हे होलं ते.
तिला ट्रीटमेंट चालू होती.
खाली होऊ लागलं, मिसकॅरेज होऊ लागलं.
हां, एक दोन वेळेस झाले. आता त्यांनी म्हणलं की चेकअप करून यायला दोघं बहिणी गेले तिथं मुंबईला. तिनं क्लर्क आहे मंत्रालयामध्ये.
काय नाव आहे मुलीचं?
हां, आणि नवरा इंजिनियर आहे पुण्याला.
मुलीचं नाव काय?
मुलीचं नाव सांगतो तुम्हाला. मग ते दाखवायला गेल्यानंतर त्यानं काय म्हणलं, तुमचा गर्भकोश सगळं स्वच्छ करावं लागतंय, ठेवावं लागतंय पिशवी म्हणून. हो ठीक आहे करा साहेब. दोघं बहिणी सांगितल्यावर मग त्यानं भूल दिलाय, करायला गेलाय.
भूलतज्ञ कोण होतं डॉक्टर? भूल जे दिलं ते तज्ञ कोण होतं?
त्यांनाच दिले भूल,
कोणतं डॉक्टर?
आचोल्यानं दिले. हे नाही उगा नाव सांगलं त्यांना, त्यांनाच केलंय सगळं कारभार.
त्यानंच केलंय हा.
काटने को बैठे, 20-20 करोड़ के बिल्डिंगें बनाए, एक पेशेंट को उन्हें दुरुस्त नहीं किए. एडमिट करो, आईसीयू में डालो, इसके सिवा कुछ नहीं.